कर्नाटक राज्यात महाराष्ट्राच्या एसटी बसवर भीषण हल्ला झाल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात एसटी बसच्या चालकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटले असून पुण्यात संतप्त कार्यकर्त्यांनी कर्नाटक राज्यातील बस अडवून निषेध व्यक्त केला. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की कर्नाटक राज्यात महाराष्ट्राची एसटी बस जात असताना काही अज्ञात लोकांनी अचानक बसवर भीषण हल्ला केला. या हल्ल्यात बसच्या चालकाला जबर मारहाण करण्यात आली, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी पुण्यातही संतप्त कार्यकर्त्यांनी कर्नाटक राज्यातील बस अडवून निषेध व्यक्त केला. कर्नाटकातील या भीषण घटनेनंतर पुण्यातही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. अनेक संतप्त कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी कर्नाटक राज्यातील बस अडवून आपला तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांनी कर्नाटक सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि या घटनेचा तीव्र निषेध केला. या घटनेचा निषेध करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कर्नाटक सरकारकडे या घटनेची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. तसेच या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केलेली आहे. तसेच एसटी प्रशासनाने या भीषण घटनेचा तीव्र निषेध केला आहे आणि कर्नाटक सरकारकडे या घटनेची तातडीने चौकशी करण्याची मागणी केली आहे. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही एसटी प्रशासनाने केली आहे. एसटी प्रशासनाने या घटनेतील जखमी चालकाला तातडीने वैद्यकीय मदत पुरवली आहे. याशिवाय पुणे पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीने प्रयत्न केले आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच या घटनेचा तपास करण्यासाठी कर्नाटक पोलिसांना सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. पुणे पोलिसांनी या घटनेचा तपास करण्यासाठी कर्नाटक पोलिसांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच या भीषण घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी कर्नाटक सरकारकडे या घटनेची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. तसेच या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही नागरिकांनी केली आहे. नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याशिवाय या घटनेवर महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्यांनी कर्नाटक सरकारकडे या घटनेची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. तसेच या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापले आहे. मात्र या घटनेनंतर महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारने भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. दोन्ही राज्यांनी एकमेकांशी समन्वय साधून नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.